महाभारतातील अनेक रहस्य आपण जाणून घेत आहोत आणि आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा योद्ध्याबद्दल जो अर्धा मनुष्य आणि अर्धा राक्षस होता. त्यामुळे तो मायावी सुद्धा होता आणि जन्म होताच काहीच वेळात तो अगदी मोठा झाला होता. आता तुम्हाला कळलंच असेल की मी कोणाबद्दल बोलत आहे. प्राईम संवादच्या आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत पांडव असणाऱ्या भीमाचा पुत्र Ghatotkach बद्दल. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पाच पांडव, त्यांचा जन्म एवढंच काय, त्यांचे वडील पांडू यांचा जन्म सुद्धा आपण आतापर्यंत पाहिलाय. महाभारताच्या युद्धात शत्रूंच्या चक्रव्यूहात शिरून धाडस दाखवणाऱ्या अभिमन्यू बद्दल आपल्याला माहित आहे. पण आता आपण जाणून घेणार आहोत बलवान भीमाच्या बलशाली पुत्र असणाऱ्या Ghatotkach बद्दल. जाणून घेऊया कधी, कुठे आणि कसा झाला घटोत्कचचा जन्म. तर पांडव जेव्हा त्यांचे वडील पांडू यांचा मृत्यू झाला तेव्हा ते आपली माता कुंतीसह हस्तिनापूरला परतले. जेव्हा ते परत आले तेव्हा कौरवांना म्हणजे धृतराष्ट्र आणि त्यांच्या पुत्रांना कुरूंचं सिंहासन पांडव पुत्र युधिष्ठिरकडे जाईल अशी भीती वाटू लागली, कारण युधिष्ठिर हा सगळ्यात ज्येष्ठ होता आणि त्यामुळे सर्व कौरव पांडवांचा द्वेष करू लागले. त्यांना हस्तिनापूरमधून बाहेर काढण्यासाठी नवनवीन कट रचू लागले. अगदी एकदा दुर्योधन आणि शकुनी यांनी मिळून भीमाला मारण्याची योजना आखली होती. तेव्हा त्यांचा हा द्वेष ते मोठे होताच संपून जाईल असं अनेकांना वाटायचं. मात्र कौरवांनी कधीच पांडवांचा द्वेष करणं सोडलं नाही आणि याच द्वेषातून त्यांनी रचलं ते खांडववन कारस्थान. जेव्हा पांडव आपल्या मातेसह तिथे गेले तेव्हा त्यांना जिवंत दहन करण्याची त्यांची योजना होती. मात्र पांडव चतुर असल्याने त्यांना कौरवांची खेळी कळली आणि ते यातून वाचले. कौरवांचा द्वेष बघून कुंतीला धक्का बसला आणि आपल्या मुलांच्या प्राणापेक्षा काहीही महत्वाचं नाही हे ठरवत त्यांनी सगळ्यांनी आपल्या मृत्यूचा खोटा बनाव रचला आणि ते 6 जण कोणाच्याही नजरेत न येता तिथून निघून गेले. पुढे असंच ते लपत लपत दिवस काढत होते. मात्र एकदा वाट चुकलेल्या ऋषींना वाट दाखवण्यासाठी पांडव मदत करत होते आणि तेव्हाच अश्वत्थामा त्यांना बघेल अशी भीती त्यांना वाटली आणि ते सगळे त्याच्यापासून वाचण्यासाठी एका वनात लपण्यासाठी गेले. पण ते जिथे गेले तो भाग मायावी होता, कारण तिथे हिडिंब आणि हिडिंबा हे दोन राक्षसी बहीण भाऊ राहत होते. त्यांनी पांडवांना जेव्हा कुंतीसह वनात पाहिलं तेव्हाच हिडिंब त्यांना आपलं भोजन बनवण्याच्या विचारात होता. यासाठीच त्याने आपली बहीण हिडिंबेला त्यांना मारण्यासाठी एका विशिष्ट अशा जागी घेऊन येण्यासाठी सांगितलं आणि तेव्हा हिडिंबा एका सुंदर अशा तरुणीचं रूप घेऊन पांडवांकडे गेली. आपल्या आईला आणि वडिलांना राक्षसाने मारून टाकलं असून आपण या जंगलात हरवल्याचं तिने त्यांना सांगितलं. त्याच्यासोबत जाण्यासाठी इच्छा व्यक्त केली. पांडवांना आपल्या जाळ्यात अडकवून त्यांच्या इच्छितस्थळी घेऊन जाण्याची तिची योजना होती. मात्र हिडिंबाने जेव्हा भीमाला पाहिलं तेव्हा तिला तो मनोमन फार आवडला आणि काही वेळातच हिडिंबा भीमाच्या प्रेमात पडली.
आपला भाऊ यांना मारून टाकेल अशा भीतीने तिने जेव्हा पांडवांना सत्य सांगितलं तेव्हा भीमाने युद्ध करून हिडिंब राक्षसाला संपवलं. पण बाकी राक्षसांच्या मते जो राक्षस राजाला मारून टाकतो तोच त्यांचा दुसरा राजा बनतो आणि त्यामुळे ते भीमाला राजा समजायला लागतात. आणि तेव्हाच भीमाचा विवाह राक्षसी पद्धतीने हिडिंबेसोबत होतो. राक्षस जनांना त्यांचा राजा मिळावा म्हणून हिडिंबा पांडव आणि कुंतीला एक वर्ष जोवर तिला पुत्र प्राप्ती होत नाही तोवर तिच्या सोबत वनात राहण्याची विनंती करते. कुंती तिची विनंती मान्य करते आणि संपूर्ण एक वर्ष पांडव राक्षसांसोबत त्याच वनात काढतात. यानंतर एका वर्षाने हिडिंबा एका मुलाला जन्म देते. सगळे तिच्या मुलाला पाहत असतात, पण जेव्हा भीम आपल्या मुलाच्या माथ्यावर हात ठेवतो तेव्हा त्या जन्माला आलेल्या नवजात बालकाचं रूपांतर एका तरुणात होतं आणि तेव्हाच सगळ्यांना तो असाधारण आणि मायावी असल्याचं कळतं. भीमाला जेव्हा आपल्या मुलाचं नाव ठेवायला सांगतात तेव्हा त्याच्या डोक्यावर एकही केस नसल्याने त्याचं डोकं हे घड्यासारखं असतं आणि म्हणूनच भीमाने त्याचं नाव ghatotkach ठेवलं होतं. घटोत्कचचा जन्म झाला आणि पांडव कुंतीसह त्या वनातून निघून जात होते. मात्र तेव्हाच ghatotkach भीमाला म्हणजेच आपल्या पित्याला म्हणाला, जेव्हाही तुम्हाला माझी गरज लागेल तेव्हा तुम्ही फक्त 3 वेळा माझं नाव घ्या, मी त्या क्षणी तुमच्या समोर हजर होईल. यानंतर दिलेल्या वचनानुसार पांडव कुंतीसह वनातून निघून गेले. पुढे ghatotkach राक्षसांचा राजा बनला आणि त्याने काहीच काळात हिडिंबाकडून सगळ्या असुरी शक्तींचा उपयोग शिकून घेतला. यानंतर अनेक वर्षांनी जेव्हा महाभारताचं युद्ध सुरू होतं आणि एका रात्री जेव्हा श्रीकृष्णांना कळतं की कर्ण उद्या इंद्राने दिलेल्या विशेष अस्त्रांचा उपयोग अर्जुनावर करणार आहे आणि जर त्याने असं केलं तर युद्ध आताच संपेल असं त्यांना वाटतं. त्यामुळेच ते भीमाला बोलावून घेतात आणि घटोत्कचला युद्ध लढण्यासाठी बोलाव असं सांगतात. भीमाने जेव्हा घटोत्कचला बोलावलं तेव्हा तो युद्धभूमीवर हजर झाला आणि तेव्हाच मायावी ghatotkach युद्धात सहभागी सुद्धा झाला. mahabharat युद्धाच्या 14व्या दिवशी जयद्रथाचा वध झाल्यानंतर युद्ध आणखीनच घनघोर झालं. दोन्ही बाजूंनी वेळेचं ताळतंत्र न ठेवता रात्री देखील युद्ध चालू झालं. रात्रीच्या वेळात घटोत्कचाच्या मायावी शक्ती अधिक सबल झाल्या व त्याने कौरव सैन्यांमध्ये जबरदस्त असा धुमाकूळ घातला. त्याच्या पराक्रमाने त्या दिवशी युद्धाचं पारडं पूर्णपणे पांडवांच्या बाजूने झुकलं. त्याचा पराक्रम पाहून दुर्योधनाला युद्ध त्याच दिवशी संपतं की काय अशी भीती वाटू लागली व त्याने कर्णाला इंद्राकडून मिळालेल्या शक्तीचा वापर करून घटोत्कचाचा वध करण्यास सुचवलं. सुरुवातीला कर्ण तयार नव्हता, कारण त्याला त्या शक्तींचा वापर अर्जुनावर करायचा होता. पण दुर्योधनाच्या हट्टापुढे नाईलाज होऊन कर्णाने ती शक्ती घटोत्कचावर वापरली. त्याने ghatotkach मृत्युमुखी पडला खरा, परंतु मरता मरता आपलं शरीर मोठं करून तो कौरव सेनेवर पडला. त्यामुळे आणखी मनुष्यहानी झाली. घटोत्कचाला मारण्यासाठी कर्णाला इंद्राकडून मिळालेल्या अमोघ शक्तींचा वापर करावा लागल्यामुळे श्रीकृष्णांना सुद्धा त्यावेळी हायसं वाटलं. त्यामुळे पांडवांच्या व अर्जुनांच्या विजयाचा मार्ग त्यांनी सुकर केला होता. अशा प्रकारे युद्धभूमीवर ghatotkach सारखा महान योद्धा धारातीर्थी पडला. घटोत्कचाचा जन्म जसा मायावी होता तसा त्याच्या मृत्यूवेळी सुद्धा त्याच्या शेवटच्या इच्छेचा मान ठेवून श्रीकृष्णांनी त्याचं शरीर वायूमध्ये मिसळून टाकलं.
mahabharat या धर्मयुद्धात असे अनेक योद्धे झाले आहेत ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे आणि आपण त्या सगळ्याबद्दल पुढे जाणून घेणारच आहोत. तुम्हाला महाभारताची रहस्य आणि त्यातल्या कोणत्या युद्धांबद्दल जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.